नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे naralipornima विशेष ओल्या नारळाच्या पुऱ्या. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि ते गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला दोन वाट्या मी मैदा टाकून घेत आहे. मैदा टाकल्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर आपण जे तूप गरम केलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घेणार आहे. गरम गरम तूप घातल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आपलं छानपैकी अशा पद्धतीने मिक्स झालेलं आहे. इथं आपण बघू शकता एकदम मस्त मऊ मऊ झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ छानपैकी भिजून घेणार आहे. इथं आपण अजून थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पीठ छानपैकी भिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशी मूठ देऊन पिठाला एकदम मऊ मऊ करून घ्यायचं आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण पीठ भिजून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे. त्यानंतर आपले इथे दहा मिनिटं झालेले आहे. पीठ आपलं छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण पुढची स्टेप बघूया. सारण बनवण्यासाठी आपण इथे गूळ घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, काजू बदामचा किस आणि इलायची घेतलेली आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवूया. पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप आपलं मेल्ट झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं खोबरं छानपैकी परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गूळ घालणार आहे.
गूळ घातल्यानंतर त्यामध्ये आपण काजू बदामचा किस टाकून घेणार आहे आणि एक चमचा मी इथे इलायची पावडर घालत आहे. हे सर्व घातल्यानंतर आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंत सतत त्याला हलवत राहायचं आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने सर्व मिक्स झालेलं आहे आणि आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला थंड होईपर्यंत प्लेटमध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावर मी छान असा एक उंडा करून घेतलेला आहे. त्यावर थोडंसं पीठ टाकून आपल्याला त्याची छानपैकी पोळी लाटून घ्यायची आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला गोल आकाराची छान लांबसर आणि मोठी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि ग्लासच्या सहाऱ्याने आपल्याला छानपैकी याची पुरी करून घ्यायची आहे. इथं आपण बघू शकता ग्लासने एकदम छान अशी पुरी झालेली आहे. अशाच पद्धतीने मी दोन तीन पोळी अशाच लाटून घेतलेल्या आहे आणि ग्लासच्या सहाऱ्याने आपल्याला छानपैकी त्याच्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. बाकीच्या पुऱ्या मी बाजूला काढून ठेवलेल्या आहे. इथे मी चार पुऱ्या घेतलेल्या आहे. चार पुऱ्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. इथे आपण आता चारही पुऱ्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण एक एक पुरी अजून घेणार आहे आणि त्यावरती ठेवून घेणार आहे. त्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला पुरीवर छान अशा पद्धतीने सर्व बाजूने दाबून घ्यायचे आहे. एक एक करून आपल्याला सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने दाबून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या दाबून घ्यायच्या आहे. नंतर पुरी कट करण्याचा आपल्याकडं जो चमचा आहे त्याने आपल्याला छान अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे.
इथं आपण बघू शकता अशा पद्धतीनं कट झालेले आहे आणि एकदम छान अशी पुरी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण दुसरी पुरीसुद्धा तशाच पद्धतीने कट करून घ्यायची आहे. इथं आपण बघू शकता एक एक करून सर्व पुऱ्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. त्यानंतर मी सर्व पुऱ्या एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपलं तेल छानपैकी गरम झालेले आहे. आता आपण एक एक करून पुरी त्या तेलामध्ये सोडून घेणार आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला तेल त्या पुरीवर थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि पुरीला आपण पलटी करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला कमी गॅसवरच ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपली पुरी आपण बघूया किती छान अशी टम फुगलेली आहे. एकदम खुसखुशीत आणि एकदम मस्त आपल्या पुऱ्या तळल्या जात आहे. या पुऱ्या आपल्याला एकदम ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. इथं आपण बघू शकता आपल्या पुऱ्या एकदम छान अशा ब्राऊन झालेल्या आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे. इथं आपण बघू शकता एकदम मस्त लुसलुशीत आणि खुसखुशीत अशा आपल्या नारळी पौर्णिमाच्या नारळी पुऱ्या एकदम परफेक्ट तयार झालेल्या आहे. इथे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आशूज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.